राजीनामा वगैरे नाही विषय तो. पंधरा दिवसापूर्वी जेव्हा पहिल्यांदा या संदर्भात व्ही सी झाली निवडणूक प्रमुखांची, ती बैठक पूर्ण झाल्या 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 मी पक्षाला पक्षाच्या वरिष्ठांना विनंती केली की जिल्हा परिषद निवडणुका ह्या कधीही लागू शकतात. जिथे आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत आहे तिथं सोलापूर जिल्हा परिषद त्यात येतं, त्यामुळे सोलापूर जिल्हा परिषद कधीही लागू शकतात. माझा स्वतःचा मतदारसंघ आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन्हीकडे वेळ देणं मला जिकिरीचं होईल, त्यामुळे पंधरा दिवसापूर्वी मी पक्षाला विनंती केली होती आणि काल पत्र निघालं. परत मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब आणि माननीय पालकमंत्री या तिघांशी चर्चा केली आणि मी विनंती केली की तोंडावर जिल्हा परिषद निवडणूक असताना माझा मतदारसंघ मोठा आहे, नऊ जिल्हा परिषद गट आहेत आणि परत तिथे मला वेळ द्यावा लागतो, म्हणून मी पक्षाला विनंती केली आणि पक्षांनी माझी विनंती मान्य केली. किंवा माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष साहेब, दोघांच्याही लक्षात आलं जिल्हा परिषद निवडणुका डिक्लेअर झाली की माझी अडचण होईल, त्यामुळे त्या गोष्टीला त्यांनीही मान्यता दिली. त्यांच्या चर्चेनंतर मी त्यांना पत्र दिलं. अशी कुठलीही गोष्ट नाही की बाबा मी राजीनामा दिलं, मी विनंती केली आणि पक्षाने ती मान्य केली.
दादा, एक, अ, एक नॅरेटिव्ह बोलण्याचा प्रश्न केला जातोय की चक्रव्यूह फिरले, चोवीस तासात तुम्ही राजीनामा दिला गेला, अ, बापू नाराज होते आणि त्यामुळे तुम्ही हे सगळं घडलं गेलं, अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह.
अरे कोण भारतीय जनता पार्टी इथं आमच्या मर्जीनं काय मिळत नाही, आमच्या मर्जीनं काय पाहिजे म्हणलं तरी होत नाही, नाही म्हणलं तरी होत नाही. इथं पार्टी आणि पक्षाचे नेते हे काय सांगतात त्याचं आदेशाचं पालन करणं आपलं काम आहे. आजपर्यंत पक्षाने जी जी जबाबदारी दिली, जिथं जिथं मला प्रवास करायला सांगितलं प्रत्येक वेळी करत आलो. आता ही अडचण जी आहे ती राजकीय अडचण आहे, म्हणजे ती आज नाही आहे. पंधरा दिवसापूर्वी जेव्हा पहिल्यांदा व्हीसी झाली त्या दिवशी पक्षाला विनंती केली आणि त्याच्यानंतर परत काल केलो. कुठली चक्र बिक्र काही नाही फिरले आणि भारतीय जनता पार्टीत कोणाचं ऐकून काही होत नसतं. आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे जे नेते आहेत त्यांच्याही कोणाची नाराजी नाही. हा सगळ्यांच्या चर्चेने झालेला विषय आणि हा पक्षाच्या कामकाजाच्या सोयीसाठी हा निर्णय झाला.
दादा, सुभाष देशमुख यांची परवा पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी दिलीप मानेंचं खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागच्या निवडणुकीत त्यांनी विजयकुमार देशमुख देशमुख यांना पटवलं होतं. यंदाच्या नवीन निवडणुकीत सचिन दादांना पटवलं. तर ही पटवा खरंच तुम्हाला पटवलं होतं का दिलीप माने?
बापू आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. बापूंनी ह्या बाबतीत जे वक्तव्य केलं तर मार्केट कमिटी निवडणूक संपून गेले, ते पक्षीय राजकारण आहे आणि बापू असतील, मी असतील किंवा अजून कुणाचे कुठले नेते असतील, आपल्या पक्षाचे आपल्या परंपरा आहे की नेतृत्व जे सांगतात ते ऐकतो आणि ते बापू ऐकतील, मी आणि बाकी सगळे ऐकू. एखाद्या विषयावर एखाद्या गोष्टीवर थोड्या वेळासाठी मत भिन्नताही असू शकते, पण ते तात्पुरती असते. पुढचा प्रवास कसा सुरू होईल परत शेवटी पक्षासाठी, पक्षाच्या कामासाठी आम्ही सगळे एकत्र होऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an